विरकरवाडी हिंदकेसरी मैदानाचा गट क्रमांक 32 सुटला. या गटामध्ये आज आपल्याला विठ्ठल नानांचा तेजा आणि निशान पालताना दिसला. खूप कमेंट येत होतं की नानांचा तेजा नक्की कोणत्या गटात पळणार. तर सकाळी मी सांगितलं होतं, जवळजवळ 5-6 चिठ्ठ्या होत्या. त्याच्यामध्ये आज गट क्रमांक 32मध्ये निशान आणि तेजा चांगली लढत झाली दोन गाड्यांमध्ये, परंतु निकाल रेषेवरती नानांचा ड्रायव्हिंग आणि तेजाचा आणि निशानचा पळ गाडी गटपात झाली आहे. तुफान असं स्पीड लागला आहे आणि खरंच तेजासुद्धा तुफान फॉर्ममध्ये आहे. मागच्या मैदानात थोडीशी गटाला मित्रांनो पब्लिकने गाडी लागल्यामुळं हार झाली होती, परंतु आज मोठा कमबॅक नक्कीच करेल तेजा. खुल्ला चांगला असं गटपास केला आहे, चांगला स्पीड लागला होता गाडीला. साईडला जी गाडी होती तीसुद्धा जबरदस्त पळाली, परंतु निकाल रेषेवरती निकाल घेतला तो नानांच्या तेजाने. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सेमीच्या सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येतील, त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.